नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत. लक्षात ठेवायचं मित्रांनो, पोलीस शिपाई व कारागृह पोलीस शिपाई या ठिकाणी जी भरती होणार आहे या भरतीला मान्यता देण्यात आलेली आहे आणि या शुद्धीपत्रक पण जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा, या शुद्धीपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे, तर हे महत्त्वाचं आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई 1 जानेवारी 2024 31 डिसेंबर 2024 या कालावधीत तसेच 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत रिक्त होणारी पदे जी आहे 15,631 हे पदे भरण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. हे आपल्याला अगोदर माहीत होतं. पण मित्रांनो, यामध्ये बदल करण्यात आलेला आहे, तो हा बदल सर्वात महत्त्वाचा आहे आणि तुमच्यासाठी फायद्याची आहे. तर बघा, अगोदर यांनी काय म्हटलेलं होतं, 22-23मध्ये संबंधित पदाची विविध कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात येत आहे. तर अगोदर यांनी म्हटलेलं होतं की फक्त 22-23चे जे विद्यार्थी आहेत तेच या ठिकाणी आपला अर्ज भरू शकत होते. पण मित्रांनो, आता लक्षात ठेवा, या ठिकाणी बघा 22, 23, 24, 25 लक्षात ठेवायचं, म्हणजे या वर्षी एज लिमिट पार केलेले आहे त्यांना आता या ठिकाणी संधी दिल्या जाणार आहे एक वेळची. लक्षात ठेवायचं म्हणजे आता 37 वर्षापर्यंत जे विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. ठीक आहे, ज्यांचं वय 37 वर्ष असेल कॅटेगरीवाले विद्यार्थी ते आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. हे महत्त्वाचं आहे. जवळपास 4 वर्ष या ठिकाणी तुम्हाला वाढवून देण्यात आलेले आहे. ठीक आहे, म्हणजे आता 22, 23, 24, 25 या 4 वर्षाचे विद्यार्थी वयोमर्यादा पार केलेले ओलांडलेले आहे ते आता आपला एक वेळी संधी म्हणून आपला अर्ज भरणार आहे. मित्रांनो, हे खूप आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नोकरीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.